हॅलो मित्रांनो, कसे आहात? आहे तुम्ही सर्व बरे असाल.
काय म्हणू?
ते आम्हाला शंकर मामा भेटला आपला, ते आमच्या गावात आहे दादा असतात. आम्ही जात आहे Tin Get कॅनल साईडला आहे.
Siddheshwar धरणला.
आम्ही पाहत आहे खेकडे. बघू आम्ही.
मित्रांनो, आम्ही आलेलो आहे सध्या धरणला.
Siddheshwar Dam धरण म्हण, Tin Get म्हण, काही म्हण, पण म्हण.
तीन गेटला आलेलो आहे मित्रांनो आम्ही, बघू शकता तुम्ही.
हे भावा चॅनल चालू आहे, चॅनल चालू आहे,
सध्या आम्ही गेटवर जात आहे.
फुल चॅनल भरून जात आहे. तुम्हाला जर व्हिडिओ पाहायचा असला तर लाईक करा, फॉलो करा, कमेंट. असे व्हिडिओ व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा.
मित्रांनो देख
काही मग गावात नाही आपलं पैसे टाकायचं होय तुला आहे चॅनल.
मित्रांनो देख बघा, आम्ही आलेलो आहे सध्या सिद्धेश्वर डॅमला. बघू शकता मित्रांनो तुम्ही, हे आहे सिद्धेश्वरचा Tin Get. मित्रांनो तुम्ही बघू शकता,
अशी काय अशी पडली इथं इथं ये खाली तिथं
हे आमचा मित्र परिवार, हे बघू शकता.
याला पकड, पडेल बघते, दोन्ही पकडतील एक.